हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आज आलेले अशा एरियामध्ये जेथे हिंदू मुस्लिम लोक एकत्र राहतात आणि मोठ्या प्रेमाने आणि आदराने एकमेकांच्या धर्माचे आदर करतात. तर हे बघा, हे आहे मुस्लिम लोकांचं घर. तर मी जिथं उभे आहे, तर इथं सर्व मुस्लिम आणि हिंदू लोक मिक्स राहतात. हा पूर्ण प्लॉटिंगचा भाग आहे. तर हे बघा, हे समोर असलेले हे मुस्लिमांचे घर आहे. तर हे बघा, तुम्ही बघतच असाल, इथं मुस्लिम लोक दिसत आहेत आणि हे इथं जे बघत आहे इकडचं घर ते हिंदूचं आहे. तर आपल्या याच्यामध्ये भरपूर असे हिंदू धर्म जातीभेद पाळला जातो, परंतु इथं कोणताही जातीभेद न पाळता इथं हिंदू मुस्लिम मोठ्या प्रेमाने आणि आदराने एकत्र राहतात आणि मिळून राहतात. तर हे बघा, आम्ही त्या एरियाचे पूर्ण हे केलं तर इथं हिंदू आणि मुस्लिम सर्व लोक आहेत. तर हे समोरचं घर जे आहे ते हिंदूचं आहे. तर अशा प्रकारे सर्व प्रेमाने आणि एकमेकाच्या धर्माचे आदर करून राहिले तर नक्कीच कोणत्याही लोकांमध्ये जातीभेद राहणार नाही आणि सर्व लोक एकतेने असे राहतील आणि आनंदाने राहतील. तर आजचा ब्लॉग तुम्हाला हा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्व लोकांनी एकत्र राहा आणि आनंदाने राहा अशी आशा करते. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. धन्यवाद. आणि पुढचे